ग्रोमर फायनान्स फायनान्सचे आरोपी भूपेंद्र सावळे व त्यांच्या सहकार्यांनी प्रचंड लूट जी केलेली आहे त्या संदर्भात मी पूर्वीपासून पाठपुरावा करत आहे राहता पोलिटेशन तसेच शिर्डी पोलटेशन येथे गुन्हा दाखल व्हावा यासाठी सुद्धा मी प्रयत्न केलेले आहे ते फिर्यादींना सर्व परिस्थिती माहीत मा आहे सर्वात महत्वाचं म्हणजे एल सी बीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी या मुख्य आरोपीला ताब्यात घेतलं होतं आणि त्यावेळेस दीड कोट रुपये घेऊन या आरोपीला सोडलं तशा प्रकारची बातमी सुद्धा पुण्यनगरीमध्ये प्रसारित झालेली आहे हा अत्यंत गंभीर प्रकार आहे कारण त्याच वेळेस जर या आरोपीवर कारवाई झाली असती तर शिर्डी मतदार मतदारसंघातील हजारो लोकांची जी फसवणूक झालेली आहे तर ते लोक त्यांचे पैसे वाचले असते परंतु एल सीबीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी फक्त स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःला पैसे मिळावे यासाठी आरोपीला उचलून आणलं आणि पैसे घेऊन त्या ठिकाणी सोडून दिलं आपण वरिष्ठ नेत्यांच्या ही गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा या बाबतीत आपण बोललेलो हो। आहोत आणि या एल सी बीच्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी मी स्वतः त्याचा पाठपुरावा निश्चितपणे करणार आहे कारण त्या अधिकाऱ्यांमुळे आमच्या या शिर्डी मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे आणि आपण पाहिलं असाल की श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांनी सुद्धा या एल सीबीच्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतल्याबाबत विधानसभेमध्ये त्या ठिकाणी प्रश्न मांडला आणि त्यावेळीसुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घटतारच सांगितलं की आम्ही याची या प्रकाराची चौकशी करून कारवाई करू म्हणून माझा या निमित्ताने सवाल आहे की जानेवारी महिन्यातच जर गुन्हे दाखल झाले असते तर या आरोपीला वेळ मिळाला नसता गुंतवणूक करायला या आरोपीने काय केलं की व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना त्या ठिकाणी त्याचे जे गावोगावी एजंट आहे त्याचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांमार्फत किंवा त्याचे जे काही राजकीय हस्तक आहे त्यांच्या मार्फत त्यांनी लोकांना आव्हान केलं की मी जून मध्ये तुमचे पैसे देतो तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करू नका लोकांनी विश्वास ठेवला लोकांचा असं समज झाला की आपण जर फिर्याद दिली तर आपले पैसे बुडतील आरोपी जेलमध्ये जाईल असं लोकांना वाटलं परंतु मी या लोकांना सांगू इच्छितो जो आरोपी तुमचे पैसे कधी देणारच नव्हता तुमचे पैसे केव्हा मिळतात ज्यावेळेस तुम्ही फिर्याद देता फिर्याद दिल्यानंतर पोलीस त्याची प्रॉपर्टी जप्त करतात त्यांनी पैसे खात्यातून कुठं कुठं टाकले किंवा कोणाकोणाच्या खात्यात गेलं ही किती मोठी साखळी आहे हे सर्व शोधतात आणि ते सर्व जप्त करून आणि मग न्यायालयामार्फत ते पैसे मिळत असतात म्हणून कुठलाही आरोपी आपण जर त्या ठिकाणी पाहिलं तर या टोळ्यानुसत शिर्डी मतदारसंघात नाही आपण पाहिलं असेल की पारनेरमध्ये सुद्धा कोट्यवधी रुपयांची लोकांना त्या ठिकाणी फसवलेली आहे सुपे एमआयडीशी ज्यांनी जमिनी गेल्या त्या जमिनीचे पैसे मिळवले ते सुद्धा लोकांचे पैसेही त्या ठिकाणी गेले आणि एवढंच काय दुसरं आपण पाहिलं असेल की सह्याद्री मल्टी सिटीत म्हणजे श्रीगोंदा भागातही कोट्यवधी रूपांना लोकांना फसवलेले आहे पद्धत एकच आहे फक्त सांगायचं की शेअर मध्ये मी गुंतवणूक करतो आणि आपल्याला जास्त व्याज देतो हे लोक या टोळ्या राज्यभर आहेत चाळीस ते पन्नास बोगस कंपन्या राज्यभर आहे आणि राज्यभर हे लूट करतायत आणि म्हणून मी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना याबाबत कल्पना दिली की हा फार गंभीर प्रकार आहे हे थांबवणं गरजेचं आहे आणि या आरोपींवर कारवाई होणं गरजेचं आहे नाहीतर भविष्यात या लुटारूंच्या टोळ्या अशा सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी लुटत राहतील आपण त्या ठिकाणी पाहतो की लोक केव्हा पैसे गुंतवतात की समाजातील जे प्रतिष्ठित लोक आहे ते त्या ठिकाणी पैसे गुंतवत असतात शिक्षक असेल उद्योजक असतील पोलीस असेल हे सर्वजण त्या ठिकाणी पैसे गुंतवत होते आणि त्यांना पाहून लोकांना वाटलं की प्रतिष्ठित मंडळी जे पैसे गुंतवत आहेत तर आपणही पैसे गुतू म्हणजे लोकांना वाटलं सुरक्षित आहे पैसे मिळतील आपल्याला आणि म्हणून सर्वसामान्य लोक या आमिषाला बळी पडले आणि या शिर्डी मतदारसंघातील हजारो लोकांचं नुकसान यामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून मी पूर्वीपासून जे सांगत आहे की आजही मला आश्चर्यच वाटतं की आजही काही लोकांना वाटतं की आरोपी आपल्याला पैसे देईल हा आरोपी आपल्याला पैसे कधीच देणार नाही आपण ज्यावेळेस फिर्यादी दाखल करू आणि मी लोकांना आवाहन करतो की जे जे लोक फिर्यादी देतील किंवा पोलिसांकडे तक्रार देतील त्यांनाच दे ते पैसे परत मिळणार आहे कारण त्यांचा रेकॉर्ड झालेला असेल की मी पैसे गुंतवलेले आहेत परंतु काही लोकांना भीती वाटते कुठलंही घाबरायचं कारण नाही आज आपण त्या ठिकाणी पाहतो बऱ्याच वेळेस म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सूचना केलेल्या आहेत संबंधित पोलिसेशनला की लोकांची तक्रार घ्या म्हणून परंतु खाली बऱ्याच ठिकाणी मी पाहतो की ठाण्या अंमलदार त्यांना परत पाठवतात की ज्या नगरला जा आईला नगरला जा तिथे आर्थिक गुन्हे शाखेत तक्रार नोंदवा हो परंतु मी या गुंतवणूकदारांना आव्हान करतो आपण शिर्डी परिसरात असेल तर शिर्डी पोलिटेशनला तक्रार नोंदवा हो राहता परिसरामध्ये आप आपलं गाव असेल तर आपण राहता पोलिटेशन मध्ये तक्रार नोंदवा हो आपली जर तक्रार घेतली नाही तर माझ्याशी संपर्क करा मी आपल्याला सर्व प्रकारची मदत त्या ठिकाणी करायला तयार आहे कारण माझा सर्वात महत्वाचा हेतू आहे की माझी भूमिका लोकांनी जे गुंतवलेले पैसे ते लोकांनी गुंतवलेले पैसे त्यांना परत मिळाले पाहिजे त्यासाठी मानसिकदृष्ट्या जे लोक खसलेले आहेत त्यांचं मनोधैर्य वाढवण्याची त्या ठिकाणी गरज आहे त्यांनी कोणीही आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलू नये यासाठी सुद्धा मी बऱ्याच लोकांना समजून सांगितलेलं आहे आणि या सर्व लोकांनी त्यांचे बँकेचे जे स्टेटमेंट असतील ते स्टेटमेंट घेऊन त्यांचे जे पुरावे असतील ते पुरावे त्या ठिकाणी घेऊन पोलिसांकडे त्या ठिकाणी जावं आजही आपण पाहतो की त्यांची पद्धत जी सारखी आहे की व्हॉट्सअपच्या द्वारे म्हणजे श्रीगोंदा असेल पारनेर असेल सर्व ठिकाणी त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप केले ते आणि व्हॉट्सअपच्या द्वारे त्यांचे एजंटही त्याच्यात घातलेले होते आणि ते लोकांना आवाहन करायचे की आम्ही तुमचे पैसे देणार आहे आरोपी कधीच सांगत नाही पैसे देणार नाही म्हणून आरोपी सांगणारच देणार आहे म्हणून परंतु फक्त स्वतःवरचे गुन्हे आपल्यावर दाखल होऊ नये म्हणून ते पैसे देणार असल्याचे त्या ठिकाणी भासत होते ते लोकांना पैसे कधीच देणार नव्हते पैसे मिळण्याची पद्धत एकच आहे की आपण जेव्हा तक्रार करणार आहे ही न्यायालयामार्फत आणि पोलिसांमार्फतच आपले पैसे त्या ठिकाणी मिळू शकतात आणि सर्वात गंभीर आहे की जसं आपण पाहतो की एलसीबीच्या पोलिसांनी जो प्रकार केला तो पोलीस तो प्रकार अत्यंत घृणास्पद अत्यंत गंभीर असा प्रकार होता कारण त्याला जर ताब्यात म्हणजे त्यांनी जर फसवणूक केली नव्हती तर पोलिसांनी त्याला का उचललेलं होतं तो जे लोकांना सांगायचं की मी तुम्हाला पैसे देतोय तो फसवतोय पोलिसांना माहीत होतं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यालाही माहित होतं की आपण फसवतो म्हणूनच आपण पोलिसांना पैसे देतोय म्हणजे जो आरोपी आहे भूपेंद्र साळवे याला माहित होतं की आपण या हजारो लोकांची कोट्यवधी रुपयाची लूट केलेली आहे आणि म्हणून पोलिसांना पैसे दिल्याशिवाय आपल्याला ते सोडणार नाही म्हणून या भूपेंद्र सावळेने त्याच वेळेस पोलिसांना पैसे देऊन स्वतःची सुटका करून घेतली परंतु त्याच्यामुळे हजारो कुटुंब आज उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर त्या ठिकाणी आहे कारण लोकांनी काय केलं हे पैसे गुंतवण्याकरता स्वतःचे नातेवाईक का असतील काही कर सहकारी मित्र असतील त्यांनाही सांगितलं की पैसे गुंतवा म्हणजे याची चैन तयार झाली आणि बऱ्याच लोकांनी व्याजाने पैसे आणून मित्रांकडून पैसे नातेवाईकांकडून उचले पैसे आणून काही शेत जमिनी त्यांनी त्या ठिकाणी विकल्या काहींनी सोसायटीचं कर्ज त्या ठिकाणी घेतलं काही कामगारांनी त्यांच्या सोसायटीचं कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि आपल्या मुलीचं लग्न करायचं आहे आपल्या मुलीचं शिक्षण करायचं आहे सात आठ महिन्यात डबल होणार आहे अशा आशेनी हजारो लोकांनी या शिर्डी मतदारसंघातल्या लोकांनी पैसे गुंतवले परंतु मी या निमित्ताने लोकांना परत एकदा आवाहन करतो की आपण आपलं मनोधर्य अजिबात खचू देऊ नका आम्ही आपल्या पाठीशी शेवटपर्यंत राहणार आहे आणि आपले पैसे कसे मिळतील यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न कायदेशीर जी जी मदत लागेल ती सगळी मदत देण्याचा प्रयत्न करू राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सभागृहात त्या ठिकाणी सांगितलं की राज्यभर हा प्रकार त्या ठिकाणी चालू आहे आणि चा याच्याकरता स्वतंत्र तपास यंत्रणा आम्ही त्या ठिकाणी उभी करणार आहोत त्यांनी सांगितलं मालमत्ताच्या मूल्यांकनाच्या संदर्भात सहकार्य करणारी स्वतंत्र यंत्रणा अर्थतज्ञ कायदे तज्ज्ञ प्रॉपर्टी व्हॅल्यूवर हे सगळे आम्ही उभे करणार आहोत कारण या यापूर्वी काय झालं की आरोपींना अटक झाली परंतु त्याची ज्या प्रॉपर्टी आहेत त्याची विक्री लवकर झाली नाही म्हणून या प्रॉपर्ट्यांची विक्री लवकर होऊन ज्यांनी पैसे गुंतवले ते पैसे लवकर मिळण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे स्वतंत्र यंत्रणा त्या ठिकाणी उभारणार आहे आणि या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी कायद्यातही ते दुरुस्ती करणार आहे असं त्यांनी विधानसभेच्या विधानसभेमध्ये त्या ते ठिकाणी त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे आणि म्हणून या या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करून जे पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी त्यांना सुद्धा सह आरोपी त्यामध्ये करावं हो। यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की लोकांना असं वाटलं की ही ज्या ह्या ज्या टोळ्या आहेत ना या सर्वांची पद्धत एकच आहे म्हणजे मी त्या ठिकाणी सांगली भागात पाहिलं चंद्रपूर भागात पाहिलं सर्व ठिकाणी पद्धत एकच आहे आणि ते काय करतात माहिती का की गुंतवणूकदारांवरच दबाव आणतात की तुम्ही फिर्याद देऊ नका नाही तर आम्ही तुमचे पैसे देणार नाही म्हणून आणि त्यांना मानसिकदृष्ट्या त्यांना भावनिकदृष्ट्या म्हणजे असे बोलतात की जेणेकरून लोक म्हणतात की लागलं तर फिर्याद नको पण आमचे पैसे द्या वेगवेगळ्या त्या त्या भागातले मला आमदार ते भेटले चंद्रपूर असेल सांगली असेल त्यांनी तेच सांगितलं की लोक आमच्याकडे तक्रारी न देता लोक म्हणतात नाही साहेब तुम्ही पोलिसांना सांगा आमचे पैसे काढून द्या अशी मानसिकता लोकांची झालेली असते आणि हे जे आरोपी आहेत ते अशा पद्धतीची त्यांच्यावर मानसिकदृष्ट्या बिंबवतात की तुम्ही तक्रार दिली तर पैसे त्या ठिकाणी आम्ही देऊ शकत नाही परंतु माझं सर्व गुंतवणूकदारांना पुन्हा एकदा आव्हान आहे की आपण सर्वांनी जास्ती असतं तक्रारी ज्याने ज्याने या ठिकाणी पैसे गुंतवलेले आहेत त्याने सर्व सर्वांनी पोलीस स्टेशनला तक्रार त्या ठिकाणी द्या मी निश्चितपणे सांगतो की तुम्हाला काही लोकांना जी भीती आहे की नाही आपली चौकशी होईल कुठल्या चौकशी व्हायचा काही प्रश्नच नाही आपण काय कुठं चोऱ्या केलेल्या आहे का आपण कुणी कर्ज काढून नातेवाईक करून पैसे घेऊन उसने पासणे करून पाच पाच दहा दहा लाख रुपये लोकांनी गोळा केलेल्या आहे मध्यमवर्गीय लोक आहेत त्याच्यामध्ये परंतु काही लोक त्यांच्या टोळीतल्या लोकांना भीती दाखवतात तुम्ही तक्रार करू नका चौकशी होईल मी त्यांना सर्वसामान्य लोकांना आवाहन करतो की आपण कुठलीही काळजी करू नका खंबीरपणे आम्ही आपल्या पाठीशी आहोत सुरुवातीपासून म्हणजे मला काय अभिमानाने असं सांगायचं नाही परंतु सुरुवातीपासून या शिर्डी मतदारसंघात हा गुन्हा दाखल व्हावा या गुंतवणूकदारांना आपण पाठबळ दिलं त्यांच्या पाठीशी राहिलो म्हणून राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि याचा पाठपुरावा चालू झाल्यामुळे हे सर्व उघडकीस आलं की, की च्या पोलिसांनी कसं ताब्यात घेतलं कसे दीड कोट रुपये घेतले हे सर्व आता त्या ठिकाणी उघडकीस येत आहे आणि जे जे सामील आहे या कट कारस्थानात जे जे अजून आरोपी व्हायचे राहिले असतील ते सर्व आरोपी झाले पाहिजे फरार आरोपी पकडले गेले पाहिजे एवढंच काय मी तुम्हाला सांगतो की जे लोक या शिर्डी संस्थांमध्ये कामाला होते त्या गुंतवणूकदारांचे मुख्य आरोपीचे वडील म्हणजे जे आरोपी आहेत ते गेल्या सात आठ महिन्यापासून संस्थांमध्ये येतच नाही फरार आहे परंतु तरी सुद्धा शिर्डी संस्थांच्या अधिकाऱ्यांनी काहीच कारवाई केली नव्हती जे जे आरोपी आहेत जे, जे, आहे जे फरार आहेत ते येत नाही एवढंच काय जे आरोपी झाल्यानंतर ते त्यांच्या रजेची अर्ज मंजुरी करता पाठवत होते मला कर्मचाऱ्यांनी सांगितलं आणि मग मी शिर्डी संस्थांच्या कार्यकारी अधिकाऱ्यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं अहो म्हटलो कोट्यवधी रुपयाचा चुना या लोकांनी लावला आणि ते शिर्डी संस्थांमध्ये सात सात आठ आठ महिने येत नाही तरी त्यांच्यावर कारवाई करत नाही हे त्यांना मी सांगितलं त्यांच्या निदर्शनात आणलं मग ती कारवाई त्या बाकीच्या कर्मचाऱ्यावर त्या ठिकाणी झाली आणि असं हे प्रत्येक गावागावामध्ये या हे लोक कसे पैसे गुंतवतात हो की गावगावामध्ये ते एजंट नेमलेले असतात त्यांनी आणि ते एजंट लोकांमध्ये विश्वास निर्माण करतात की माझ्या खात्यात पैसे आले ते काही लोकांना पैसे देतात आणि मग समाजातील जेव्हा प्रतिष्ठित मंडळी शिक्षक असेल उद्योजक असेल पोलीस असेल चांगले वरिष्ठ अधिकारी असतील जेव्हा पैसे गुंतवतात तेव्हा खालच्या पातळीवरची लो सामान्य लोक अरे लोक पैसे गुंतवतात आपल्याला काय हरकत का आहे त्यांचं पाहून हे लोक त्याला बळी पडलेत आणि म्हणून आमच्या शिर्डी मतदारसंघातील हजारो लोकांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे मी निश्चितपणे सांगतो की ह्या प्रकार तर आपण उघडकीच आणलात परंतु शेवटपर्यंत तडीच नेऊन या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल आणि लवकरात लवकर जे राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की यंत्रणा उभी हो करून त्याच्या मालमत्ता असतील त्यांनी पैसे जे जे गुंतवलेले असतील ते सर्व रिकवर होऊन जास्तीत जास्त लोकांना पैसे परत कसे मिळतील यासाठी पाठपुरा करणार आहोत काही लोक सांगत असतील पैसे मिळणारच नाही परंतु मी तसं सांगणार नाही कारण आरोपी कुठेतरी पैसे गुंतवतो ना ते पैसे रिकव्हर होऊ शकतात फक्त पाठपुरावा पाहिजे तर पाठपुरावा आपण निश्चितपणे करणार आहोत आणि हे पैसे मिळवण्यासाठी हे सर्व शिर्डी संस्थांचे कामगार असतील या आपल्या शिर्डी मतदारसंघातील सर्व लोक असतील त्यांच्या पाठीशी मी उभा राहील हे जे फसवणुकीचे प्रकार आहे हे अत्यंत गंभीरता आहेत परंतु आपण पाहतो की एखाद्याला ठेस लागली तर मागचाच तरी शहाणा झाला पाहिजे परंतु या आरोपींना शिक्षा होण्याचं प्रमाण यापूर्वी काही कोणी पाठपुरावा केला नसेल म्हणून हे लोक या टोळ्या राज्यभर त्या ठिकाणी पसरलेल्या आहेत आणि म्हणून आपण म्हणतो ना की म्हातारी मेल्याचं दुःख नाही परंतु काळ सोपवला गेला नाही पाहिजे त्यासाठी आपण याचा निश्चितपणे पाठपुरावा कर करणार आहोत निश्चितपणे जसं आपण म्हणतो की हे जे सर्वसामान्य लोक आपल्या शिर्डी मतदारसंघात जे विशेषतः शिर्डी संस्थांच्या कामगारांची संख्या मोठी आहे त्याचं मुख्य कारण आहे की कामगारच त्याच्यात सामील होते म्हणजे जे हा जो आरोपी आहे त्याचे वडील शिर्डी संस्थांमध्ये कायमस्वरूपी होते त्यांनी काही एजंट हाताशी धरले आणि त्याची व्याप्ती त्या ठिकाणी वाढवली बऱ्याच लोकांचं हॉस्पिटलचे पैसे होते दवाखान्याचे पैसे होते काही लोकांनी मुलींचं मुलांचं शिक्षण करायचं आपल्या मुलीचं लग्न करायचं असे पैसे गुंतवलेले होते काहीना स्वतःचं घर बांधवायचं होतं समजा त्यांना असं वाटलं की आपल्याला एक आपल्याकडे पाच सहा लाख रुपये आहे चला आपण एक सात आठ महिन्यात अजून पाच सहा लाख रुपये मिळतील ला आपल्याला दहा बारा लाखात आपलं चांगलं घर होईल तर अशा आशेनी आशे काही कामगार असतील काही सामान्य लोक असतील यांनी त्या ठिकाणी पैसे गुंतवले आणि या भूपेंद्र सावळे आणि त्याच्या सर्व सहकार्यांनी यांची सामान्य लोकांची फसवणूक केली अत्यंत दुःखद दुर्दैवी म्हणजे आपण जर पाहतो की यांच्या डोळ्यात जे आसरू मी पाहतो कामगारांच्या आणि गुंतवणूकदारांच्या खरं म्हणजे माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या मानसिकदृष्ट्या त्यांना पाठबळ देऊन त्यांच्या आसुरू पुसण्याचं काम मी त्या ठिकाणी करत आहे आणि हा जो प्रकार आहे ना आपण म्हणतो ना की मेलेल्या माणसावरचं टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार आहे इतका गंभीर प्रकार हा आहे आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्त्यांचं रक्त उसळतं की तुम्ही सामान्य लोकांची त्या ठिकाणी फसवणूक करतायत आणि जे लोक याचं समर्थन करण्याचा प्रयत्न करतायत काही लोकांना वाटलं बरं झालं हे हे झाले यांचे गुंठले पैसे किंवा त्याचं आरोपीच्या बाजूने समर्थन करणारी मंडळी जी आहे त्याची मला क्यू करायची वाटते असं आहे आपण झालेल्या चुकात त्यांना दोषी धरण्यापेक्षा आपण त्यांना मदत कशी करता येईल हे खऱ्या अर्थाने आपण पाहिलं पाहिजे परंतु काही लोक फक्त त्यांना दोषी धरतात कर्मचाऱ्यांना दोषी धरतात यांनी पैसे कशाला गुंतवले ठीक आहे ना त्यांना ज्या पद्धतीचं मो जाळा त्यांनी आम्हीच दाखवलं होतं त्यामुळे ते गुंतले आता आपलं काम काय की आता भूतकाळात जाण्यापेक्षा भविष्य काळात त्यांना कसं आपण पाठबळ देता येईल त्यांचे पैसे कसे रिकवर करण्याचा प्रयत्न कर, करता येईल हे पाहिलं पाहिजे ना आपण जर सांगतो त्यांचे पैसे कधीच मिळणार नाही आणि असं नाही आपण मिळवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे आपली भूमिका ही पाहिजे आणि म्हणून माझी निश्चितपणे भूमिका आहे की जे जे पैसे त्यांनी जिथे इथे गुंतवलेले असतील ते पोलिसांनी शोधून काढणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी पाठपुरावा करणार आहे की त्याच्या अकाउंटमध्ये पैसे कुठे कुठे गेलेले आहेत काही तर मला काही लोकांनी सांगितलं की आमचे कॅश पैसे सुद्धा लोकांनी दिलेले आहे म्हणजे त्यांनी सुरुवातीला सांगितलं कॅश घेणार नाही आणि नंतर नंतर शेवट त्याला जेव्हा ही स्कीम बंद करायची होती त्यांनी सांगितलं की मी आता त्यांनी कॅश पण स्वीकारले म्हणजे त्याला गाशा गुंडाळायचाच होता सगळा आणि मी लोकांना गुंतवणूकदारांना आणि त्याच्या ज्या टोळ्या आहेत त्यांना सांगू इच्छितो की आप... तो जो सांगत होता ना की बाबा मी चांगला आहे मी अडचणीत आलेलो आहे शेअर मार्केटमध्ये मार्केट, मार्केट पडल्यामुळे मी अडचणीत आलेलो आहे आणि तुझा एवढा प्रामाणिक होता तर तू दीड कोटी रुपये पोलिसांना देऊन तुझी सुटका का करून घेतली सर्वात महत्वाचा हा मुद्दा आहे तुम्ही जर चोरी केलेली नाही तर तुम्ही पोलिसांना का पैसे दिले त्या ठिकाणी आणि पोलिसांना पण माहित होतं की हा फसवणार आहे याच्या टोळ्या म्हणून पोलिसांनी त्याला उचललं आणि पोलिसांनी त्याचा विचार नाही केला एलसीबीच्या अधिकाऱ्यांनी की गोरगरीब मारणारे म्हणून शिर्डी मतदारसंघातले त्यांनी फक्त स्वतःचा फायदा पाहिला आणि त्यामुळे शिर्डी शिर्डी मतदारसंघातील हजारो लोक कामगार असतील शेतकरी असतील सर्व लोक त्या ठिकाणी बळी पडले कोट्यवधी रुपये लोकांच्या त्या ठिकाणी गेले आणि म्हणून याचा निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा झाल्याशिवाय आणि त्यांनी जे पैसे गुंतवलेले वेगवेगळ्या ठिकाणी आहे ते रिकवर रिकवर करण्यासाठी मी निश्चितपणे पाठपुरावा हो करीन हे पुन्हा एकदा सांगतो